नमस्कार मित्रांनो, आज आपण टुरिझम फायनान्स कॉर्पोरेशन याचा मंथली टाईम फ्रेमचा चार्ट बघतोय. आपण या चार्टमधून आज काय शिकणार आहे, आपल्याला हे शोधायचं आहे की जो मल्टी टाईम फ्रेम ॲनालिसिस लोक करतात ते कशा प्रकारे वापरतात. जसं की मंथली किंवा वीकलीमध्ये चार्ट पाहून डेलीमध्ये आपण कुठे एंट्री करू शकतो हे लोक कसं फाइंड आउट करतात. काही लोक फक्त पॅटर्न बघून ट्रेड करतात, तर त्यांना हे सुद्धा आज दाखवाय बघायचं आहे की पॅटर्न जो बनतो तो नेमका पॅटर्न ट्रेड कुठे करायचा असतो आपल्याला. पॅटर्न फक्त हा नाही आहे की डब्ल्यू पॅटर्न बनला तर कुठेही डब्ल्यू बनेल आणि त्या ठिकाणी आपल्याला डब्ल्यूच्या ब्रेकआउटवरती बाय करायचं नाही. जास्तीत जास्त ब्रेकआउट फेल जे होतात त्याचं रिझन हे असतं, लोक चुकीच्या लोकेशनला ते ट्रेड करतात. ठीक आहे, तर आपण या व्हिडिओमध्ये बघू की चार्टचं लोकेशन कुठे बनलं आहे, चार्टचा ब्रेकआउट कुठल्या लेवल्सला आला आहे, आपण तिथं एंट्री कशी करू शकतो, मिनिमम लॉ स्टॉप लॉस देऊन आपण चांगलं टार्गेट रिस्क रिवॉर्ड कसा अचीव करू शकतो, हे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. ठीक आहे, एक्झाम्पलसाठी फक्त हा चार्ट आहे, ऑलरेडी याच्यामध्ये एंट्री होऊन टार्गेटही याचं ऑलमोस्ट अचीव झालेले आहेत. फक्त आपण ॲनालिसिस करण्यासाठी हा चार्ट बघतोय, बॅकटेस्टिंगसाठी या हिशोबानं बघू शकता तुम्ही. असेच चार्ट दुसरे पण शोधू शकता ज्याच्यामध्ये तुम्हाला चांगल्या लेवल्सला एंट्री मिळतील. ठीक आहे, टुरिझम फायनान्सचा चार्ट आहे. मंथली टाईम फ्रेमवरती जर बघितलं, मंथली टाईम फ्रेममध्ये आर एस आय सध्या याचा सिक्स्टीच्या वरती आहे. मंथलीमध्ये आपण नेहमी लक्षात ठेवा, आर एस आय ज्या स्टॉकचा सिक्स्टीच्या वरती असेल, मंथली चार्टमध्ये जर आर एस आय सिक्स्टीच्या वरती असेल तर त्याच्यामध्ये मुवमेंट होण्याचे जे चान्सेस आहेत, मोमेंटम येण्याचे चान्सेस आहेत ते जास्त असतात. हेच आपल्याला इथं दिसून येईल. बघा, इथं जेव्हा आर एस आय सिक्स्टीच्या वरती गेला, ह्या ज्या दोन मोठ्या कॅन्डल्स बनलेत, ही फॉर्टी थ्री पर्सेंटची कॅन्डल, ही थर्टी वन पर्सेंटची कॅन्डल, हे दोन मुवमेंट कधी आलेत, आर एस आय जेव्हा सिक्स्टीच्या वरती आहे. ठीक आहे, इथे पण ही जी मुवमेंट फास्ट आले ही कधी आहे, आर एस आय सिक्स्टीच्या वरती आल्यानंतरची आहे. ही पण जी मुवमेंट आहे ही कधी आहे, आर एस आय जेव्हा सिक्स्टीच्या वरती आला आहे त्याच्यानंतरचीच आहे. त्याच्याऐवजी जेव्हा जेव्हा मार्केटमध्ये मुवमेंट येईल, हा सगळा छोटा छोटा मुवमेंट असतो, जरी तो आला, इथं बघा सिक्स्टीच्या आतमध्ये कॅन्डल होती, लगेच तो मुवमेंट फेडअप झाला होता, निघून गेला होता. याच्या पुढे ही मुवमेंट कंटिन्यू राहिली. ठीक आहे, म्हणजे आपल्याला काय, पहिला तर आपल्या लॉजिकमध्ये आपल्याला एक बेसिक पॉईंट मिळाला की आर एस आय सिक्स्टीच्या वरती पाहिजे. आर एस आय हा फक्त एक इंडिकेटर आहे, याच्याऐवजी तुम्ही ब वेगळे वेगळे भरपूर इंडिकेटर वापरू शकता किंवा सिम्पल प्राईस ॲक्शनही तुम्हाला काही गोष्टी लक्षामध्ये येतील. ठीक आहे, मी फक्त एक एक्झाम्पल तुम्हाला सगळ्यांना स्टँडर्ड एक काहीतरी असावं म्हणून एक एक्झाम्पल दाखवतो की आर एस आय थ्रू आपण हे बघू शकतो. अदरवाईज प्रत्येकाचं प्राईस ॲक्शन बघण्याचे वेगवेगळे रिझन्स असू शकतात. जसं की मी इथं दाखवू शकतो तुम्हाला, काही लोकं बोलतील की हा कप हँडल पॅटर्न बनला आहे, हा एक कप हँडल काहींना दिसेल की इथं कप बनला आहे, हा हँडल बनला आहे, काही लोकं इथं एंट्री करतील. तर काही लोकं म्हणतील की नाही, कप हँडलचा ब्रेकआउट नाही झाला आहे, क्रँड कॅन्डल जी आहे ती या रेजिस्टन्सलाच क्लोज झाली. तर काही लोकं याला कप हँडल म्हणतील, हा कप बनेल आणि हा हँडल बनेल, याचा ब्रेकआउट झाला, रिटेस्ट झाला, इथं एंट्री करतील. त्यामुळं प्राईस ॲक्शनमध्ये काही लोकांचे ओपिनियन्स वेगळे वेगळे असू शकतात, डिपेंडिंग ऑन त्यांच्या एक्सपिरियन्सवरती त्याचा फरक पडेल. पण या ठिकाणी जर बघितलं आर एस आयमध्ये जे आहे ते सगळ्यांसाठी आर एस आय सेम लेवलला असेल. जसं की इथं दिसेल आपल्याला आर एस आय सिक्स्टीच्या वरती क्लोज झाला. आपण समजा एखादी स्ट्रॅटेजी बनवली असेल, आर एस आय सिक्स्टीच्या वरती असेल तर आपण बाय करणार आहे, तर इथे येऊन सगळ्यांनीच एंट्री केली असती. असं नाही झालं असते काहींनी इथं एंट्री केली, काहींनी इथं एंट्री केली.
ठीक आहे, तर ह्या ह्यासाठी एक्झाम्पल म्हणून फक्त आर एस आय बघतोय आपण. ठीक आहे, तर चार्ट बघू आपण. चार्टमध्ये काय आहे, हा एक मंथली टाईम फ्रेमचा असा झोन बनला आहे की तिथून प्राईस खूप जास्त करेक्ट झाली आहे. इथून जर बघितलं आपण, या पॉईंटपासून प्राईसने ऑलमोस्ट एटी पर्सेंट ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त मोठं करेक्शन दिलेलं आहे. याचा अर्थ हा जो सेलर आहे तो महत्त्वाचा सेलर आहे. तर आपण बेसिक्समध्ये जर बघितलं असाल तर बेसिकमध्ये एक पॉईंट येतो, हा जर सप्लाय झोन बनला असेल तर नंतर हाच डिमांड झोन बनणार असतो, हा जर रेजिस्टन्स बनला असेल हा सपोर्ट बनणार असतो. ह्याला चेंज ऑफ पोलॅरिटी असं म्हटलं जातं. ठीक आहे, सपोर्ट रेजिस्टन्स बिकम सपोर्ट. तर हा एक पॉईंट असतो ज्या पॉईंटला प्राईस चांगल्या प्रकारे रिस्पेक्ट करू शकते, सपोर्ट घेऊ शकते. तर हा एक आपला पॉईंट होता. आपण हा जेव्हा स्टॉक ब्रेकआउट करून वर गेला होता, आपण या स्टॉकमध्ये एंट्री कधी शोधत आहे, जेव्हा हा आर एस आय सिक्स्टी पूर्ण झाला आहे, प्राईसनं मोमेंटम दिला आहे, त्याच्यानंतर रिट्रेसमेंट करत आहे प्राईस, अशा वेळेला आपण एंट्री शोधत आहे. ठीक आहे, नेक्स्ट पॉईंट याच्यामध्ये मला बघायचा आहे, जर ह्या स्टॉकमध्ये असं असं काही बनायचं असेल की हा एक अपट्रेंड याला जर कंटिन्यू करायचा असेल तर प्राईस या लेवल्सच्या आसपास येऊन इथून रिट्रेस झाली पाहिजे आणि इथून वरती गेली पाहिजे. तर हा माझा दुसरा एरिया असेल जो ट्रेंडच्या हिशोबानं मला शोधायचा आहे. तर मी बॉटमपासून जर ट्रेंड मार्क केला टॉपपर्यंत, हा लो आणि हा हाय, मी याला फिबोनाची मार्क केला. तर फिबोनाचीमध्ये हा एक एरिया येतो, फिफ्टी पन्नास आणि साठ टक्क्याचा जो फिबोनाचीचा एरिया असतो, इथं तुम्हाला ब्लॅक कलरमध्ये दिसत हा box point five point six, हा जो रिजन असतो हा कधीही बाईंगसाठी चांगल्या स्ट्रॉंग बायरसाठी हा चांगला पॉईंट असतो, जिथं बायर आपली एंट्री जास्त करून ज्यांनी इथं एंट्री केलेत, ज्यांना जर पोझिशन्स आपल्या वाढवायचे असतील तर ते या लेवलला पोझिशन वाढवतात, ते इथं एंट्री करत नाहीत, या लेवल्सला येऊन पोझिशन वाढवतात. हा सेकंड पॉईंट झाला. आपण दोन पॉईंट बघितले, दोन पॉईंटनं आपल्याला एंट्रीचा पॉईंट मिळाला. ठीक आहे, आता एंट्री कन्फर्मेशन कसं होईल, जेव्हा कॅन्डल या लेवल्सला आल्या होत्या तेव्हा आर एस आय तर सिक्स्टीच्या खाली गेला होता, तर अशा वेळेला एंट्री करू नका. जनरली आर एस आय सिक्स्टीच्या वरती येऊ द्या. हा आर एस आय सिक्स्टीच्या वरती आला, कॅन्डल चांगली क्लोज झाले. काही लोक इथं डब्ल्यू पॅटर्न बघून हा डब्ल्यू पॅटर्न बनतोय मंथलीवरती, इथं ब्रेकआउट झाला आहे, इथं एंट्री करू शकतील. ठीक आहे, सिम्पल मी डेली टाईम फ्रेमवर तुम्हाला दाखवतोय, मल्टी टाईम फ्रेम ॲनालिसिसप्रमाणे डेली टाईम फ्रेमवर आपण कशी एंट्री करू शकलो असतो. एक पॅटर्न इथं बनला आहे, हे टॉप आणि हे रेजिक्स रिजेक्शन्स जर बघितले आपण, आणि हे बॉटम साईडचे सपोर्ट जिथून बॉटम साईडनं रिजेक्शन येत होतं, तर हा एक पॅटर्न बनला आहे. याला वीकली टाईम फ्रेमवर बघितला तर चांगला दिसेल. बघा, हा चांगला एक पोल बनला आहे आणि हा याला काही लोक पेनंट बोलतात, काही लोक फ्लॅगही बोलू शकतात. तर पोल अँड पेनंट किंवा पोल अँड फ्लॅग हे तुम्ही यूट्यूबवरती किंवा कुठेही सर्च केलात गुगलवरती तुम्हाला हे पॅटर्न्स मिळून जातील. ठीक आहे, तर हा पॅटर्न जो आहे हा चांगल्या लेवल्सला बनला आहे. आता या ठिकाणी जर तुम्ही बघितलं असेल तर हा एक बॉटम बनला होता आणि हा नेक्स्ट बॉटम बनला आहे. आणि या लेवल्सला जर आर एस आय बघितला, या बॉटमच्या वेळेला आर एस आयची जी व्हॅल्यू होती ती थर्टी फाईव्ह होती. या लेवलला आर एस आयची व्हॅल्यू होती थर्टी सेवन होती. आर एस आयमध्ये थोडा तरी डायव्हर्जन्स आहे, प्राईस भलेही खाली गेले पण आर एस आय होल्ड करत आहे प्राईस. ठीक आहे, इथं एंट्री करणं ॲग्रेसिव्ह असू शकतं. खूप लोकं आहेत जे डेली टाईम फ्रेमवर सुद्धा इथं एंट्री केले असतील की त्यांना इथं दिसतंय की हा बॉटम बनला आहे, नेक्स्ट कॅन्डल चांगली बाईंगची आली आहे, तर रिट्रेसमेंटमध्ये त्यांनी बाय केला असेल. रिट्रेसमेंटमध्ये कसं बाय केलं असेल, जेव्हा हा त्यांना बॉटम दिसला असेल इथून इथंपर्यंत टॉपपर्यंत बनलं आहे, तर या एरियामध्ये फिबोनाचीचा पन्नास साठचा एरिया, या एरियामध्ये मार्केट पुन्हा आलेलं आहे, तर बघू शकताय तुम्ही. आणि त्या एरियामध्ये जेव्हा मार्केट आलं या लेवल्सला त्यांनी एंट्री केलेल्या असतील. हे खूप जास्त ॲडव्हान्स जे ट्रेडर असतात किंवा थोडे रिस्की जे ट्रेडर असतात ते इथे एंट्री करू शकतात. त्यांचा स्टॉपलॉस जो असेल या लेवल्सच्या खाली असेल. त्यांना चांगली एंट्री मिळाली असेल की इथे एखाद्याने एंट्री केली असेल तर त्याला स्टॉपलॉस पंधरा पर्सेंटचा मिळाला असेल, त्याच्या अगेन्स्ट त्याला सत्तर ते ऐंशी टक्क्याचं टार्गेट मिळणार असतं. टार्गेट कसं बनतं, टार्गेट जे असतं ते फर्स्ट टार्गेट असतो प्रिव्हियस हा रेजिस्टन्स, हा वाला रेजिस्टन्सचा फर्स्ट टार्गेट असतं. तर हे टार्गेट फिफ्टी सिक्स्टी पर्सेंटचं, बारा पर्सेंटच्या स्टॉपलॉसमध्ये पन्नास टक्के one is to four point फाईव्हचा risk reward आहे, जो की खूप चांगला असतो. नेक्स्ट टार्गेट असतं याचा प्रिव्हियस हाय, जे की नाईंटी पर्सेंट नव्वद टक्क्याचं होतं, वन एस टू सेवनचा रिस्क रिवॉर्ड, जो की खूप चांगला असतो. ठीक आहे, ॲग्रेसिव्ह एंट्री करण्यापेक्षा कन्फर्मेशनची एंट्री आपल्याला बघायची आहे. ठीक आहे, सगळ्यात कन्फर्मेशनची एंट्री, सेकंड कन्फर्मेशन आपल्याला कुठं भेटतं, जेव्हा ही ट्रेंड लाईन इथं ब्रेकआउट झाली होती. या ट्रेंड लाईनच्या ब्रेकआउटवरती काही लोक एंट्री करतात. ब्रेकआउटची कॅन्डल जर तुम्ही पाहिलात तर ब्रेकआउटची कॅन्डल माराबोजू कॅन्डल टाईप बनला आहे, जो की बॉटमपासून टॉपपर्यंत छोटासा एक वीक आहे वरती, वीक खूप छोटा आहे, बाकी याला फुल बॉडी कॅन्डल म्हणतात किंवा माराबोजू कॅन्डल. त्याचा व्हॉल्यूम जर पाहिला तुम्ही खूप जास्त व्हॉल्यूम आहे. अशा वेळेला सुद्धा इथं एंट्री होऊ शकते. बॉटम हा स्टॉपलॉस राहील पंधरा सोळा पर्सेंटचा आणि इथून आपलं टार्गेट फर्स्ट फर्स्ट हे टार्गेट तर छोटं होईल तरी पण थर्टी पर्सेंट आहे, one is to two risk reward होतो आणि सेकंड टार्गेट हे होतं. ही सेकंड एंट्री होऊ शकते. आता मला कन्फर्मेशन एंट्री जी असते, कधीही हा पोल पेनंट किंवा पोल अँड फ्लॅग पॅटर्न बनत असेल तर कन्फर्मेशन एंट्री कधी लक्षात ठेवा, जे प्रिव्हियस रेजिस्टन्स बनलेत, हा फर्स्ट स सप्लाय, हा सेकंड सप्लाय, इथून याचा रेजिस्टन्स मार्क करायचा असतो. हा रेजिस्टन्स मी मार्क केला, प्राईस जेव्हा याच्यावरती गेली एकतर मी इथे एंट्री करू शकतो. एकदा तुम्ही लोकेशन बघून घ्या कुठं आहे प्राईसचं. हा पॅटर्न आपला बनला होता, या पॅटर्नपासून इथून आपल्याला तसं लक्षात आलेलं आहे की पॅटर्न बनला आहे आणि पॅटर्न ॲक्टिवेट झाला आहे, तर मार्केट इथून वर जाण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे, आता हा रेजिस्टन्स जेव्हा ब्रेक होईल, रेजिस्टन्स जेव्हा इथं ब्रेक झाला आहे, इथं तुम्हाला दिसून येईल इथं कॅन्डल क्लोज केले याच्यावरती, तुम्ही इथं एंट्री करू शकताय किंवा रिटेस्टला येईल तेव्हा रिटेस्टला पॉझिटिव्ह कॅन्डल बघून इथं एंट्री करू शकताय. इथं जर कोणी एंट्री केली असेल तर स्टॉप लॉस खूप कमी असेल त्यांचा, या लेवल्स या स्विंगच्या खाली स्टॉप लॉस असेल सात ते आठ पर्सेंट, काही लोक इथं बारा पर्सेंटच्या आसपास ठेवू शकतात. पोझिशनल किंवा स्विंग पोझिशनलसाठी बारा ते पंधरा पर्सेंट ते वीस पर्सेंट हे स्टॉप लॉस चांगला आहे. त्या स्टॉप लॉसच्या अगेन्स्ट तुम्ही सिक्स्टी फॉर्टी पर्सेंट जर टार्गेट ठेवत असाल तर तुम्हाला ते चांगलंच आहे. आणि इथून जर तुम्ही बघितलं तर फर्स्ट टार्गेट तर याचं थर्टी फॉर्टी पर्सेंटचं आलेलं आहे, already stock thirty forty percent touch केलेला आहे.
आणि मुवमेंट जर बघत असाल तुम्ही तर हे किती दिवसांमध्ये आलेलं आहे, अठरा जून ते अठरा ऑगस्ट, ऑलमोस्ट दोन महिन्यामध्ये फॉर्टी पर्सेंट रिटर्न्स मिळाले आहेत. पोझिशनलच्या हिशोबानं फॉर्टी पर्सेंट दोन महिन्यामध्ये खूप चांगले रिटर्न्स येतात. ठीक आहे, तर हा मंथली टाईम फ्रेमवर आपण स्टॉक पाहून याला डे डेली टाईम फ्रेममध्ये आपण ॲनालाइज केले. ठीक आहे, काही आता हा swing trading किंवा पोझिशनलच्या हिशोबानं आपण स्टॉक पाहिला आहे. याच स्टॉकला जर इन्व्हेस्टमेंटच्या हिशोबानं आपल्याला बघायचं असेल तर आपण कोणत्या प्रकारे याला ॲनालाइज करू शकतो. मंथलीमध्ये कधीही स्टॉक पाहताना इन्व्हेस्टमेंट पर्पज न पाहताना तुम्हाला तो स्टॉक त्याच्या initial price offering I P O जेव्हापासून आला, इनिशियल पब्लिक ऑफरिंग, तेव्हापासून तुम्हाला पाहायचा असतो त्याच्यामध्ये कोणत्या टाईपचं स्ट्रक्चर बनलेलं आहे. ठीक आहे, इथं जर बघितलं या लेवल्समध्ये खूप कमी प्राईस मुवमेंट आहेत, इथून मुवमेंट्स चालू झाले ज्याच्यामध्ये आपण पॅटर्न्स वगैरे बघायला चालू करू शकतो. जसं की मी इथं मार्क करतो, हा एक सपोर्ट लेवल बनली होती, हा एक रेजिस्टन्स बनला होता. ट्रायंगल पॅटर्न खूप लोकांना माहिती आहे, खूप लोक ट्रेड करतात. पण बघा कन्फर्मेशन प्राईसनं कुठं दिलं आहे, जे की आपण स्टार्टिंगलाच व्हिडिओच्या पाहिलं होतं किंवा बाकी व्हिडिओमध्ये सुद्धा मी एक्सप्लेन केलेलं आहे. आर एस आय जो आहे सिक्स्टीच्या खाली बराच वेळ होल्ड केला आणि R S I first time sixty इथे क्रॉस केला आहे. तर हा जो बाईंग असतो हा एरिया नेहमी बायर डिफेंड करणार असतो. ठीक आहे, मी या प्राईसला तुम्ही चेक करू शकताय. प्राईस जेव्हा इथून मुवमेंट झाली होती, एंट्री तर आपल्याला इथं घ्यायची होती, थर्टी फायपासून पस्तीसपासून ऑलमोस्ट हंड्रेड प्राईस टच केली होती. परत जेव्हा प्राईस सेम रेंजमध्ये आले पस्तीसच्या आसपास, पस्तीसपासून परत प्राईसनं मुवमेंट केले आणि पस्तीसपासून परत एकशे ऐंशीपर्यंत प्राईस गेले. याचा अर्थ ही प्राईस इम्पॉर्टंट आहे. आणि ही इम्पॉर्टंट का आहे मी तुम्हाला इथंच सांगितलं होतं, जी R S I sixty cross करणारी प्राईस होती ती प्राईस आपल्यासाठी खूप महत्त्वाची असते. म्हणून कोणताही चार्ट बघा तुम्ही मंथली टाईम फ्रेमवर, तो आधीपासून बघायचा जेव्हापासून I P O आला, ना की फक्त सध्याचं त्याचे लोकेशन काय आहे वगैरे. त्याच्या आधीच्या प्राइसेस खूप मॅटर करतात. जसं की आता कोविडमध्ये क्रॅश झाला होता, हीच प्राईस आपल्याला महत्त्वाची आहे, तीस ते चाळीस हा एक रेंज मी मार्क केला. हा रेंज आपण छोटाही करू शकतो, बॉडी फक्त मी घेतो याची. हे बघा, जेव्हा कोविड क्रॅशसुद्धा झाला, कोविड क्रॅशमध्ये सुद्धा प्राईस सेम रेंजमध्ये आले, थर्टी फाय लेवलला आले. थर्टी फायची एंट्री ॲग्रेसिव्ह एंट्री काही लोकांनी केली असेल किंवा इथे नंतर डब्ल्यू पॅटर्न तुम्हाला दिसेल. मंथलीचा हा डिमांड झोन म्हणतात याला. डिमांड झोन हा कधीही इझी ब्रेक नाही होत, म्हणून तर तुम्ही बघू शकता ही एक फॉर्टी फिफ्टी पर्सेंटची कॅन्डल बनली. ही फिफ्टी पर्सेंटची कॅन्डल कॅन्डल बनूनही जर हा स्टॉक इथून पडत नाही आहे, दोन महिने हा स्टॉक इथं होल्ड करतो, याचा अर्थ इथं कोणीतरी बाईंग चालू केलेलं आहे. आता या लेवल्सला येऊन नेहमी डिमांड झोनमध्ये बायर्स, मोठे बायर्स जे असतात, इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर असतात, म्युच्युअल फंड्स असतात किंवा एच एन आयज असतात, हे लोकं या लेवलला येऊन बाय करतात. ठीक आहे, आपण काय करतो, इथून एवढा स्टॉक पडला आहे, पन्नास टक्के पडला आहे, अजून खाली पडू शकतो, आपण या लेवलला येऊन विकून टाकतो. नाही, ही त्यांची बाईंगची लेवल आहे, हे आपल्याला इथंच दिसलं होतं. आता हीच लेवल तुम्ही कंटिन्यू पुढे बघू शकताय. याच्यानंतर स्टॉक बराच वेळ इथं सिक्स्टीच्या आतमध्ये राहिला. सिक्स्टीच्या ब्रेकवरती ब्रेक कोणत्या कॅन्डलनं केला होता, ही एक कॅन्डल आहे ज्यानं सिक्स्टीच्या वरती ब्रेक केला होता, पण परत कॅन्डल आत आली होती. नेक्स्ट ब्रेक जे झाला आहे हा चांगला ब्रेक झाला आहे, बरोबर आहे. तर हा माझा एरिया आता इथून पुढे असेल, जेव्हा कधी ह्या लेवलला प्राईस येईल, मार्केटमध्ये करेक्शन येईल, फॉल येईल, काहीही बनेल, तर या लेवल्सला मी नेक्स्ट टाईम एंट्रीसाठी वाट पाहीन. आणि एटी रुपीज ही बेस्ट प्राईस असेल या स्टॉकमध्ये बाईंगची एंट्री करण्याची, ज्या लेवलपासून आपल्याला लाँग टर्मसाठी हा स्टॉक होल्ड करता येईल. ठीक आहे. त्यानंतर तुम्ही इथं बघू शकताय स्टॉकनं जसं मी स्टार्टिंगमध्ये सांगितलं होतं, हा चांगला पॅटर्न इथं बनवला होता. हा कप आणि हा हँडल म्हणू शकता तुम्ही, याचा रिटेस्ट करून प्राईस इथून वर चालली होती. सोप्या म्हणजे सिम्पल जर कोणाला ठेवायचं असेल तर या लेवल्सच्या वरती, जसं की हा ब्रेकआउट झाला, ब्रेकआउटनंतर एक रेड कॅन्डल बनली, त्याच्यानंतर रेड कॅन्डलचा ब्रेकआउट झाला, या लेवल्सला एंट्री करायची असते. वन ट्वेंटीची लेवल होती जिथं आपण एंट्री करू शकलो असतो. ठीक आहे, वन ट्वेंटीची ही लेवल म्हणून ही प्राईस आहे ती, ही प्राईस आपली एंट्रीची झाली असती. ठीक आहे, नेक्स्ट टाईम जर एंट्री करायची असेल तर मी बाकीचा एक यूट्यूबवरती व्हिडिओ एक्सप्लेन केला आहे, ट्रेंड कसे मार्केटमध्ये आपण शोधू शकतो. त्या ट्रेंड्स शोधण्याच्या पॅटर्न्स मेथडवरून आपण फिबोनाचीमध्ये सुद्धा यूज करून या लेवल्सला हा स्टॉक मंथलीमध्ये आपण बाय केला असता. जसं की आपल्याला डेलीमध्ये इतक्या कन्फर्मेशन्सची गरज नसते. जसं आपण swing trading किंवा पोझिशनलसाठी स्टॉक बाय करतो तेव्हा आपल्याला एकच पर्टिक्युलर प्राईसला स्टॉक बाय करायचा असतो. ज्या वेळेस आपण असं करतो, स्टॉकची ती प्राईस आली, ब्रेकआउट झाला, ब्रेकआउटच्या लेवलला आपण आपली फुल क्वांटिटी ॲड करतो. इन्व्हेस्टमेंट पर्पजला तुम्हाला तसं करायची गरज नाही. इन्व्हेस्टमेंट पर्पजमध्ये तुम्ही तुम्ही काय करू शकताय, जसं की तुम्हाला इथं दिसतंय, काही लोकांनी इथं ब्रेकआउट पाहिला असेल, या कप हँडलचा ब्रेकआउट पाहिला असेल, तुम्ही इथं फिफ्टी पर्सेंट थर्टी पर्सेंट या लेवलच्या क्वांटिटी ॲड करू शकताय. जेव्हा स्टॉक खाली गेला, तुम्ही परत आला, इथं तुम्हाला क्वांटिटी कुठेही ॲड नाही करायची. जेव्हा हा स्टॉक ब्रेकआउट पुन्हा करेल या लेवल्सला बाकीची फिफ्टी पर्सेंट क्वांटिटी ॲड करू शकताय. एक्स समजा तुम्ही या लेवलचा एंट्री नाही केली, इथं आल्यानंतर तुम्ही फिफ्टी पर्सेंट क्वांटिटी ॲड केली, फक्त तुम्ही होल्ड करताय. नेक्स्ट टाईम जेव्हा रेजिस्टन्स ब्रेकआउट करेल या लेवल्सला फिफ्टी पर्सेंट क्वांटिटी तुम्ही परत ॲड करू शकताय. इन्व्हेस्टमेंटचा स्टॉक नेहमी आपल्याला ॲव्हरेज अप करत जायचं आहे. इन्व्हेस्टमेंटच्या स्टॉक्समध्ये ॲव्हरेज डाऊन कधीही स्टॉकमध्ये करायचं नाही, अदरवाईज तुम्ही लॉसेस, जे स्टॉक्स स्ट्रक्चरमध्ये वीक आहेत तेच तुमचे लॉसेसमध्ये जातील आणि त्या स्टॉकना तुम्ही जर ॲव्हरेज करत राहिलात तर तुमचा ॲव्हरेज तर खाली येईल, पण तो स्टॉकही खालीच जात राहील आणि त्याच्यामुळे तुमचे लॉसेस होण्याचे चान्सेस जास्त राहतील. ठीक आहे, या स्टॉकमध्ये जर तुम्ही पाहिलं इथून जी मुवमेंट झाली ही खूप स्ट्रॉंग झाली, म्हणजे तुम्ही इथे फिफ्टी पर्सेंट इथे फिफ्टी पर्सेंट घेतलं तर तुमचा ॲव्हरेज हंड्रेड वन झिरो फायच्या अराउंडच आला असतं आणि हाच स्टॉक तुमचा सध्या थ्री हंड्रेडच्या अराउंड ट्रेड करत असता. इन्व्हेस्टमेंटचा स्टॉक आहे, या स्टॉकला जोपर्यंत तुमचा हा लास्ट सपोर्ट ब्रेक होत नाही तोपर्यंत तुम्ही होल्ड करू शकताय. तुमचा वन झिरो फायच्या बाईंगला किंवा वन ट्वेंटीच्या बाईंगलासुद्धा एटीच्या आसपासचा स्टॉप लॉस लागला ठेवला असता तुम्ही, जो की हिट नाही झाला आहे आणि अजूनही हा तुमचा ट्रेड कंटिन्यू चालू आहे. जर तुम्ही आता या ट्रेडला जर पाहिलं, हा सध्या चार्ट खूप स्ट्रॉंग आहे. स्ट्रॉंग म्हणण्याचं कारण काय, एक ट्रेंड लाईन इथून येते, या ट्रेंड लाईनचा ब्रेकआउट झालेला आहे. ट्रेंड लाईनला प्राईसनं रिस्पेक्ट केलं आहे. छोट्या टाईम फ्रेमवर जर तुम्ही बघितलं, ट्रेंड लाईनला प्राईसनं रिस्पेक्ट केलं आहे. इतका टाईम जे प्राईसनं होल्ड केले ना, याचा अर्थ प्राईसनं रिस्पेक्ट केले. प्राईस इथून खाली पडली म्हणजेच रिस्पेक्ट केला असं नाही होऊ शकत. टाईम करेक्शनसुद्धा प्राईसनं दिलं इथून ऑलमोस्ट एक ते एक महिन्यापेक्षा जास्त प्राईस इथं होल्ड केले. जे लोक एक्झिट होण्यासाठी इंटरेस्ट होते त्यांना एक्झिट दिला आहे प्राईसनं आणि आता प्राईसमध्ये पुन्हा व्हॉल्यूम्स यायला सुरू झाले. जसं की इथंपर्यंत प्राईस आली तेव्हा व्हॉल्यूम्स आले, सेलिंगचे व्हॉल्यूम छोटे झाले आणि परत बाईंग याच्यामध्ये स्ट्रॉंग झाला आहे. इथूनही स्टॉक अजूनही हा खूप चांगलं करेक्शन खूप चांगले वरती प्राईस अपसाईड मोमेंटम देऊ शकतो. काही लोकांनी समजा इथं एंट्री कर इथं एंट्री करण्याची एक लेवल आहे. ही रिझन काय आहे, रेजिस्टन्स लेवलला येऊन प्राईसनं टाईम करेक्शन दिलं आहे आणि आता पुन्हा ब्रेकआउट दिला आहे. हा ब्रेकआउट आहे आणि या लेवलला तुम्ही दहा पर्सेंटचा स्टॉप लॉस ठेवून, दहा पर्सेंटचीही गरज नाही, आठ पर्सेंटचा स्टॉप लॉस ठेवून या ट्रेडला तुम्ही होल्ड करू शकताय. आता हा ट्रेड जर इथं कोणी एंट्री करत असेल तर इन्व्हेस्टमेंट पर्पज नाही असू शकत. या लेवल्सला तुम्ही याला स्विंग किंवा पोझिशनल म्हणजे ट्वेंटी थर्टी पर्सेंट या लेवलसाठी तुम्ही होल्ड करू शकताय. दोन ते तीन महिन्यामध्ये चांगले रिटर्न्स हवे असतील तर अशा टाईपचे तुम्ही ट्रेड करू शकताय. बाकी याला इन्व्हेस्टमेंटसाठी जर तुम्हाला बघायचं असेल तर आता आपण हा ट्रेंड मार्क केला आहे, हा मेजर अप ट्रेंड मार्क केला आहे आपण. प्राईसला वरती जायचं असेल तर जाऊ दे तुम्ही, प्राईस जिथेपर्यंत जाईल तिथून करेक्शन जेव्हा देईल ना, जेव्हा करेक्शन देईल तेव्हा छोट्या टाईम फ्रेममध्ये ती डाऊन ट्रेंडमध्ये येत असते आणि जेव्हा तो ट्रेंड चेंज होईल तेव्हा आपल्याला बाईंग शोधायचं असतं. W pattern, cup handle pattern वगैरे हे हे मी व्हिडिओमध्ये सुद्धा माझ्या ट्रेंडच्या व्हिडिओमध्ये ट्रेंड आयडेंटिफिकेशन कसं करावं जो व्हिडिओ टाकला त्याच्यामध्ये दाखवलेला आहे. तर या लेवल्सला पुन्हा प्राईस येईल त्यावेळेस आपण याला इन्व्हेस्टमेंट पर्पजनं ॲड करू. जसं की इथं तुम्ही बघू शकता, इथं प्राईसनं दाखवलेलं आहे. हा जो स्ट्रॉंग अप ट्रेंड मूव दिला त्याच्यानंतर जे करेक्शन प्राईसनं दिलं आहे ते करेक्शन प्राईसनं डाऊन ट्रेंडमध्ये दिलं होतं आणि डाऊन ट्रेंड कन्फर्म बंद करण्यासाठी, डाऊन ट्रेंड संपवण्यासाठी प्राईसनं या ट्रेंड लाईनचा ब्रेकआउट दिला होता जो की इथं दिला होता. अशा प्रकारे आपल्याला हायर टाईम फ्रेम्समध्ये कोणता ट्रेंड चालू आहे, शॉर्ट टाईम फ्रेम्समध्ये मंथली टाईम फ्रेममध्ये जर अप ट्रेंड असेल आणि डेली टाईम फ्रेममध्ये छोटा जर डाऊन ट्रेंड तुम्हाला मिळाला आणि त्याच्या वेळेस जर सपोर्ट कोणता मिळत असेल प्रिव्हियस रेजिस्टन्सपासून, फिबोनाचीपासून, अशा लेवल्सला किंवा प्रिव्हियस डिमांड झोन एखादा चांगला असेल तिथून जर तुम्हाला रिव्हर्सल मिळत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही एंट्री करणं तुम्हाला चांगलं असतं. याचा अर्थ काय केला आपण, डेली टाईम फ्रेममध्ये किंवा वीकलीमध्ये डाऊन ट्रेंड होता स्टॉक, जेव्हा डाऊन ट्रेंड चेंज झाला त्यावेळेला एंट्री शोधली आणि जर तो स्टॉक मंथलीमध्ये जर अप ट्रेंडमध्ये असेल तर नक्कीच त्याच्यामध्ये तुम्हाला हा मोमेंट चांगला कॅप्चर करता येईल. ठीक आहे, अपेक्षा आहे तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल. याच प्रकारचे व्हिडिओ बाकीचे अजून अपलोड केले जातील चॅनलवरती. चॅनल सबस्क्राईब करू शकता तुम्ही आणि चॅनल्सवरती खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. नक्की जाऊन एकदा ट्रेंड आयडेंटिफिकेशन कसं केलं जातं याचा व्हिडिओ तुम्ही बघा, डिटेलमध्ये एक्सप्लेन केला आहे. तुम्हाला अजून काही शंका असतील कॉमेंट बॉक्समध्ये सांगू शकताय किंवा कोणत्या स्टॉकचा ॲनालिसिस तुम्हाला हवा असेल तर त्याचं नाव तुम्ही कॉमेंटमध्ये टा टाईप करा, तुम्हाला त्या स्टॉकचा ॲनालिसिस सांगितलं जाईल. ठीक आहे, बघू स्टॉक हा कसा परफॉर्म करतोय आणि बाकीच्या स्टॉकसाठी नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.